हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीची पण तयारी आपल्याला आज करायची आहे. आणि तयारी म्हणजे वेगळं काही नसतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आपल्याला बेलाचं पान मिळालं पाहिजे, थोडीशी फुलं पूजेसाठी ती मार्केटमधून आणायची आहे. आणि बाकीचं मग तयारीमध्ये ना की महाशिवरात्रीच्या दिवशी अशी म्हण आहे की दिवसभर चर पण महाशिवरात्री कर, म्हणजे अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. आणि त्या दिवशी ना उपवासपेक्षा खायचीच मजा ही ना लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच असते. सो या दिवशी खाण्यामध्ये वेगवेगळं असतं आणि उठल्या उठल्या त्या दिवशी भूक लागते. जशी ज्यांना नाश्ता करायची सवय असेल ना तर त्याची तयारी आदल्या दिवशी, जसं की शेंगदाणे भाजून त्याचा कूट करणं, साबुदाणा भिजवणं, फ्रूट्स आणणं, रताळी वगैरे ज्या काही गोष्टी उद्या लागणार आहेत ते सगळ्याची तयारी आणि काही गोष्टी करायच्या आहेत. तर ते आणि थोडंसं आपलं नॉर्मल जे क्लिनिंग असतं की उपवास आहे, इतकं मोठा उपवास असतो तर घर पण तेवढं स्वच्छ दिसलं पाहिजे, अशा काहीशा नॉर्मल गोष्टी आहे. आणि बाकीचा ब्लॉग जो तुमच्यासोबत आता पुढे शेअर करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे मी काही बऱ्याच अशा ज्या युजफुल गोष्टी ज्या तुमच्यासोबत शेअर करते त्या तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. सो चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी ना जे हँगिंग प्लांट होते ते लावायचे होते, बऱ्याच दिवसापासून आणलेले होते पण वेळ मिळत नव्हता. आज फायनली वेळ मिळाला आहे तर लावून घेते. आणि ना त्याच्या कड्या व्यवस्थित माझ्याकडनं तरी बसत नव्हत्या, बऱ्याच वेळ लागला, कड्या वगैरे बसवल्या. आणि जे कारण की खूप गर्दी झालेली होती, जिथं कुठं हे झाडं मी ठेवलेले होते ना तर एकाच ठिकाणी खूप गर्दी होते आणि मग झाडं जरी आपण लावतो आहे ना तो इतका पसारा वाटत होता आणि तो पसारा करण्यासाठीच मग ते hanging planter होते ना ते मी आणले होते आणि वरती लावले तर थोडासा गॅलरीला वेगळा लुक पण येईल या हिशोबाने मग हँगिंग प्लांट लावले. खालची जागा जरा रिकामी होते आणि थोडंसं आणखीन फ्रेश वाटतं. जरी झाडं जरी असली ना ती जर व्यवस्थित लावली नाही ना तर तो जास्तीचा पसारा वाटतो, धूळ बसते, माती सगळीकडे होते. त्यामुळे म्हटलं चला काही प्लांट वरती लावूया गॅलरीत थोडासा वेगळा लुक येण्यासाठी आणि काही खाली म्हणजे जेणेकरून ते जरा जास्तीचं छान दिसेल. तर आता बघूया कोणते कोणते. मला ना बऱ्याच प्लांटचे नावं माहीत नाही आहे, कारण की शिवांश ज्या स्कूलला जातो ना म्हणजे अंगणवाडी आहे आणि तिथे बरीचशी झाडं लावलेली आहे ना, तर प्रत्येक वेळेस गेल्यानंतर मी तिथून एखादं कटिंग आहे ना ते घेऊन येते आणि त्यानंतर ते त्या पद्धतीने ग्रो केलेलं आहे. त्यामुळे त्याला फुलं देखील छान येतात, परंतु नाव काय आहे ना हे मी सांगू शकत नाही सध्या तरी. जेव्हा मला कधी नावं कळेल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण त्याला फुलं आली की ती खूप सुंदर दिसतात.
तर उद्या आहे महाशिवरात्र आणि त्याच्यासाठी ना मग बाजारातून हे I think हे धोत्र्याचं फूल आहे, तर हे पूजेसाठी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर फुलं आणलेली आहे आणि महत्त्वाची म्हणजे बेलाची पानं, ती पण यामध्ये दिसत आहे. तर बघू शकता तशी त्रिशूळासारखी असतात, सगळ्यांनाच माहिती आहे बेलाची पानं कशी असतात. तर आपल्याला बेलाची पानं, फुलं आणि हे फळ आहे जे आपल्याला उद्या पूजेला लागणार आहे, तर त्याची तयारी झालेली आहे. त्यानंतर आता मला शेंगदाणे भाजायचे आहेत आणि साबुदाणा पण भिजवायचा, <coughs> सॉरी साबुदाणा पण भिजवायचा आहे उद्याच्या तयारीसाठी. आणि बघूया अजून पुढे काय होतं. तर सध्या तरी मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिलंय, म्हणजे फुलं आपली खराब होणार नाही, सुकणार नाही. आणि आता ही एक गोष्ट आहे, हे होतं ना, हे मी POPचं बनवलेलं आहे, फ्लावर वॉश आहे. तर बघूया आता याला कसं डेकोरेशन करायचं. आणि ही एक छोटीशी बरणी होती, मग म्हटलं आता याच्यामध्ये आपण मनी प्लांट लावणार आहोत. तर सध्या
तर आहे ना मस्त असं किचन थोडंसं आणखीन डेकोरेट करायचं माझ्या डोक्यात होतं आणि त्यामुळे ना मनी प्लांटपेक्षा जास्त कोणताही आपल्याला इंडोर प्लांट आहे ना लावायचे असेल ना, मनी प्लांट बेस्ट आहे. तो कसाही लागतो, पाण्यात तर लागतोच. आणि ना जर आपल्याला आवड असेल ना तर पैसे म्हणजे डेकोर करण्याची, तर त्याला पैसेच नाही तर इच्छा पण लागते. आणि मनी प्लांट एकदम म्हणजे कुठेही आपल्याला मिळतो, छान ग्रो होतो आणि तो ठिकठिकाणी जरी लावला ना तरी छान डेकोर होतं, ग्रीनरी होते आणि खूप फ्रेश वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये ना जसं की सफेद, पिवळा, हिरवा हे कलर आहे ना आपल्या डोळ्यांना मस्त असे प्रसन्न वाटतात डार्क कलरपेक्षा. आणि या कलरने थोडंसं फ्रेश पण वाटतं, थोडं म्हणजे भरपूर. त्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये घर असं आपलं मोकळं सुटसुटीत आणि थोडंसं लाईट आपल्याला कलर्स असे दिसले पाहिजे. त्यामुळे हे जसं लावलं आहे ना मी कटिंग करून यामध्ये लावलं आहे आणि ते तितकंच छान देखील दिसतं आहे. तर आवड असेल ना तर नक्की तुम्ही या गोष्टी ट्राय करू शकतात. आता इथे माझ्याकडे हे होतं जे मी बनवलेलं त्यामध्ये लावलं आहे, तर ते तितकंच खूप म्हणजे खूप जास्त छान दिसत होतं. पण एवढं आहे की आपण ज्यावेळेस हे प्लांट लावतो ना घरामध्ये, पाण्यामध्ये असो किंवा मातीमध्ये, तर पाण्यामध्ये जर ग्रो करत असो ना तर ते पाणी 8-10 दिवसानंतर ते बदलायचं, क्लीन करायचं, जेणेकरून ना मस्त असे ते ग्रो होतात. आता ही प्लास्टिकचंच एक बॉटल होती, मी त्याचं झाकण काढून घेतलं आणि आणखी एक जी मनी प्लांटची जी कटिंग होती ना ती यामध्ये लावली, जेणेकरून जो थोडासा बेसिंग एरिया आहे ना तो पण थोडासा छान दिसेल, ना की नुसता सगळा पसारा वगैरे. मग म्हटलं तिथे पण थोडंसं एक वेगळा लुक देता येईल, म्हणून मग बेसिंगच्या इथे पण एक मी मनी प्लांट लावलं, जेणेकरून थोडंसं त्याला देखील वेगळा लुक येईल. तर हे तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर उद्या आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीसाठी माझ्याकडे महादेवाची पिंड नाही आहे, तर ती मी घरीच बनवणार होते. त्यासाठी याचा बर्फ करण्यासाठी मी ठेवला, जो की तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. आता महाशिवरात्री म्हटलं की खाणंपिणं सगळं आलं आणि नाश्ता करायची सवय असल्यामुळे ना या गोष्टी आपल्याला सगळ्या घाई गडबडीत, कारण की पूजा असते त्या दिवशी, थोडंसं क्लिनिंग असतं वगैरे, रांगोळी, अशा बऱ्याच गोष्टी असतात. मग शेंगदाणे वगैरे मी आदल्या दिवशी सगळी प्री प्लॅनिंग करून ठेवते. काही असे अधूनमधून येण्यासाठी खाण्यासाठी पण वेगळी शेंगदाणे मी भाजून ठेवली आणि ही शेंगदाण्याचा कूट करण्यासाठी देखील भाजून ठेवलेली होती. म्हणजे कसं ऐनवेळी आपल्याला पटकन करता येतील. साबुदाणा पण आधीच भिजवायचा होता, तो मी तुम्हाला पुढे कसा भिजवायचा हे दाखवते. आणि साबुदाणा वडा करायचा असेल ना तर तो साबुदाणा कसा घ्यायला हवा हे पण तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर मस्त अशा ते या ठिकाणी शेंगदाणे खरपूस असे भाजून त्याची सालं काढून आणि त्यानंतर त्याचा बारीक असा कूट करायचा आहे. सो हे सगळं उद्याची प्लॅनिंग आहे. त्यानंतर ना घरातली बरीच छोटी मोठी कामं असतात, जसं की बाथरूम होतं आणि तुम्हाला मी मागे दाखवलं होतं की जे आपलं टूथब्रश होल्डर आहे, जे मी मिशोवरनंच मागवलेलं होतं, तर ते लावायचं होतं आणि त्याला दोन स्टिकिंग दिलेले आहे, स्क्रू देखील आहे, पण सध्या तरी मी स्टिकिंगवरती भागवते, कारण की स्क्रू लावायचा म्हटलं की ड्रिल मशीन आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. या अशा बाजूला लावायचं होतं की ज्या बाजूला शिवांशचा हात पुरणार नाही, कारण की ज्यांच्या घरात लहान मुलं असतील ना त्यांना नक्की विचारा, कधीही बाथरूममध्ये वगैरे गेले तर पेस्ट आणि ब्रश सगळी वाट लावतात त्या गोष्टींची. आणि त्यामुळेच म्हटलं ब्रशची जागा वेगळी करायची होती. आणि आपण एक तर ते ब्रश तोंडात घालतो तर ते मुलं ब्रश कुठेही लावतात, काहीही करतात. आणि या सगळ्यांचाच विचार करून मी या ठिकाणी ब्रशचं जे होतं ना ब्रश होल्डर ते वरती लावलेलं होतं. अशा पद्धतीने छोटी छोटी गोष्टींनी आपलं घर सजवायचं किंवा घर ऑर्गनाईज करायचं असतं, तर ते छोट्या छोट्या गोष्टींनी आणि छोटा प्रयत्न करून माझं असं काही चाललेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी ना पंचामृत मी केलेलं होतं. एकदा मी तुम्हाला पंचामृतचं फेशियल पण दाखवलेलं आहे, परंतु आज जे बनवलं होतं ते वेगळ्या गोष्टीसाठी. ही जी मसूर डाळ, हरभरा डाळ ह्याचं सगळं जो पॅक म्हणजे पीठ बनवलेलं होतं ना ते मी यामध्ये घातलं. आता उन्हाळा लागल्यामुळे स्किन खूप अशी खराब झालेली होती, म्हणजे काळी पडली होती. आणि म्हटलं चला आज थोडासा निवांत वेळ भेटला आहे तर छान असा face pack लावून घेते, म्हणजे बाकीच्या गोष्टी करेपर्यंत, जेवण वगैरे बनवेपर्यंत ना ते छान ड्राय होऊन जाईल. आणि हा face pack लावला ना की तुम्हाला खूप मस्त वाटतं, कारण की आता बघा उन्हाळा लागला आहे ना, त्यामुळे स्किन आपोआप अशी थोडीशी डल पडते आणि त्यावेळेस अधूनमधून घरातल्याच गोष्टींचा वापर करून ना आपण आपल्या त्वचेची काळजी घेऊ शकतो. स्वतःची काळजी घ्यायला काहीच हरकत नाही आहे आपल्याला. आपण सगळ्यांसाठी, घरातल्यांसाठी सगळं काही करत असतो वेळेवर, तर 2 मिनटासाठी ना स्वतःसाठी तरी वेळ द्यायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, जो माणूस स्वतःवर प्रेम करेल ना तोच व्यक्ती दुसऱ्यांवर देखील प्रेम करू शकतो. त्यामुळे आपलं स्वतःवर आपलं प्रेम असणं ना खूप गरजेचं आहे. आणि माझं माझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे मी माझी स्वतःची भरपूर काळजी घेते. आणि आपण स्वतः फिट आणि फ्रेश असू ना तरच आपल्याला दुसऱ्यांची काळजी घेण्यासाठी, दुसऱ्यांचं काहीतरी करण्यासाठी ना आपल्याला एनर्जी आणि तितकाच फ्रेशनेस येतो. त्यामुळे स्वतःही तितकंच नीटनेटकं प्रेझेंटेबल राहणं गरजेचं असतं. सो आता इकडे मी face pack लावून घेते.
तर जेवण बनवता बनवता बरोबर आपला face pack सुकलेला होता आणि मग मी किचनमध्येच बसलेले होते. थोड्या वेळानंतर ना व्यवस्थित सुकल्यानंतर थोडासा मी त्याला मसाज केली, जेणेकरून त्याची जी टॅन आहे म्हणजे धूळ वगैरे जे काही डलनेस आपलं जे आहे ते त्याबरोबर ते निघून येतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, हाताला मानेला वगैरे देखील करू शकतात. आता माझ्या मानेला जो काळपट तुम्हाला जो डाग दिसतो आहे तो नकली जी ज्वेलरी आहे ना ती घातल्यामुळे झाला आहे, पण आत्ता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि त्यावेळेस मी हेच लावते, कारण की मला नकली जी ज्वेलरी आहे ती अजिबात सूट होत नाही आणि नकली जे मी घातलेलं होतं त्यामुळे माझी मान पूर्ण अशी जो गळा आहे तो काळा पडलेला होता आणि बऱ्यापैकी आता तो कमी होत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने मी face pack सगळा व्यवस्थित असा मसाज करून घेते, काढून घेते. त्यानंतर थंड पाण्याने असा स्वच्छ करायचा आहे. तर बघू शकता थंड पाण्याने केल्यानंतर एकतर मेन म्हणजे पंचामृतमुळे ना इतकं सुंदर तो सॉफ्ट झालेला होता आणि आता थोडासा जरा फ्रेश पण दिसत आहे. त्यानंतर साबुदाणा भिजवायचा होता, एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, जास्त अजिबात चोळायचा नाही आणि साबुदाणा भिजेल इतपत त्याच्यावरती थोडंसं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, रात्रभर भिजवायचा. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.